नमस्कार, मी संजय सोनवणी. तुम्ही पाहताय Marathi Darshan. अलीकडेच महामहिम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली की 25 जून ही तारीख इथून पुढे संविधान हत्या दिन म्हणून साजरी केली जाईल, कारण या दिवशी इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी लावली होती असं त्यांचं म्हणणं आहे. यामध्ये नरेंद्र मोदी यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना एक तर इतिहास माहीत नाही किंवा ते धादांत खोटं बोलून राहुल गांधींनी जी संविधान बचावची मोहीम काढली या निवडणुकीत त्याचा फटका बसला, त्यामुळे यांना बहुतेक 25 जून 1975ची आठवण आलेली दिसते आणि एक राजकीय खेळी म्हणून हा संविधान हत्या दिन म्हणून त्यांनी साजरा करावा अशी घोषणा केली. 1975 सालची आणीबाणी आजच्या पिढीने पाहिली नसणं स्वाभाविक आहे, त्याच्याबद्दलचं ज्ञान असणंही स्वाभाविक आहे. का लावली होती ही आणीबाणी? एकतर पाकिस्तानशी युद्ध करून बांगलादेश भारताने स्वतंत्र केलेला होता आणि जे निर्वासितांचे लोंढे यायला लागलेले होते त्याच्यामुळे RSS अत्यंत अस्वस्थ होता. त्यांनी देशामध्ये देशाचा गाडा ठप्प करण्यासाठी समाजवादी असतील, कम्युनिस्ट असतील यांना हाताशी धरत मोठ्या प्रमाणावर संपांचं हत्यार उपसलं. जॉर्ज फर्नांडिस यांनी रेल्वेचा संप घडवायचा प्रयत्न केला. जयप्रकाश नारायण यांनी तर पोलीस आणि आर्मी यांना उठाव करण्याचं आवाहन केलं. त्यावेळची स्थिती अशी होती की दुष्काळ होता. 72चा दुष्काळ सगळ्यांना म्हणजे ऐकून तरी माहिती असेल. तो एवढा भयंकर दुष्काळ होता की देशात अन्न खायला अन्न आणि प्यायला पाणी नव्हतं. अमेरिकेवरनं आपल्याला अन्नधान्य जहाजाच्या जहाज भरून आयात करावं लागत होतं, रेशनवरनं घ्यावं लागत होतं. अनेक वस्तू दिसेनाशा झालेल्या होत्या, काळा बाजार वाढलेला होता, सरकारी अधिकारी मनमानी करत होते आणि RSS ही सर्वत्र घुसलेली असल्यामुळे संघाचे कार्यकर्ते, मग ते सरकारमध्ये असोत, आर्मीत असोत, पोलिसांमध्ये असोत, कम्युनिस्टांमध्ये असोत, समाजवाद्यांमध्ये असोत, यांनी देशामध्ये जे स्वातंत्र्य पूर्वी त्यांना करता आलं नाही, स्वातंत्र्य लढ्यात भाग घेता आला नाही, त्यांनी यावेळेस मात्र देशाचे अजून तुकडे कसे पडतील, देशामध्ये अराजक कसं माजेल आणि देशामध्ये संपूर्ण जीवघेणी व्यवस्था कशी निर्माण होईल यासाठी चारी बाजूने प्रयत्न सुरू केले.
इंदिरा गांधींनी आणीबाणी लावण्याच्या मागं कारण दिलं जातं की ते निवडणूकचा निर्णय कोर्टाचा त्यांच्या विरोधात गेला, सुप्रीम कोर्टाचा विरोधात गेला, परंतु त्यांचं पंतप्रधानपद मात्र गेलेलं नव्हतं, कारण त्याचा निकाल बाकी होता. ते कायदेशीर मार्गाने लढत होत्या. लक्षात ठेवा, ही संविधानाची हत्या नव्हती, कारण त्या कायदेशीर मार्गाने लढतच होत्या, नाहीतर सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयात त्या गेल्या नसत्या, हे उघड आहे. तो निर्णय विरोधात गेला म्हणून आणीबाणी जाहीर केली हे म्हणणारे मूर्खाच्या नंदनवनात वावरत असतात, त्याच्यामध्ये काडीइतकं तथ्य नाही. आणीबाणी घोषित केली याचं कारण देशामध्ये अराजकाची स्थिती निर्माण झाली होती. ही गोष्ट 25 जून 75 रोजी आणीबाणी लागू झाली. त्यावेळेस मी 11 वर्षाचा होतो. मला आणीबाणीचा संपूर्ण काळ आणि 72चा दुष्काळ संपूर्ण आजही लख्ख काल घडला असावं तसा आठवतो. आणीबाणी जाहीर केली आणि एका झटक्यामध्ये काळा बाजारावर धाडी चालू झाल्या. सरकारी अधिकारी वेळेवर ऑफिसला यायला लागले, म्हणजे 10चा ऑफिस असेल तर 9:30लाच किंवा 11चा असेल तर 10:30लाच वेळेवर यायला लागले. लोकांची कामं व्हायला लागली. लोकांना अन्नधान्य मिळावं म्हणून जे साठेबाज होते, ज्यात काही शेतकरी असेल की जे पिकलं गेलं त्यातलं गंजीमध्ये लपवून ठेवायचे. माझ्या डोळ्यासमोर एक घटना घडली की आग लागली घराला आणि गंजही पेटण्याची शक्यता होती, तर शेतकरी म्हणतो माझं घर सोडा, माझ्या गंजीतली पोती काढा, आणि 100-150 पोती धान्याची ती गंजीतनं काढली गेली. म्हणजे लबाडीपणा, काळा बाजार, साठेबाजी ही वाढली होती. त्यामुळे ठराविक लोक श्रीमंत होत होते आणि गरीब माणसाला, सामान्य माणसाला कसलंही आश्रयस्थान नव्हतं, कारण सरकारी अधिकारीसुद्धा प्रचंड मनमानी करत होते. पण आणीबाणीमुळं हे लोक एका झटक्यामध्ये जागेवर आले. वृत्तपत्रांमध्ये तत्कालीन स्थितीमध्ये आणि आजही स्थिती काही फारशी बदलली नाही, परंतु वृत्तपत्रांमध्ये जे प्रमाण होतं पत्रकारांचं ते 60 ते 70% प्रमाण हे संघनिष्ठ लोकांचंच होतं. त्यांनी अपप्रचाराचा धडाका चालू केला होता, त्याच्यामुळे त्यांची छपाई बंद करणं किंवा त्या सेन्सॉरशिप लावणं हे अत्यंत आवश्यक झालेलं होतं. ते इंदिरा गांधींनी केलं. त्याचा फायदा झाला की गरिबांची कामं वेगाने व्हायला लागली. दुष्काळातनं उभारण्यासाठी रोजगार हमी योजना वगैरे या सगळ्या योजनातनं किंवा राशनमधनं अन्नधान्य किमान ते जगू तरी शकले. हे स्थिती, तो काळ एवढा विलक्षण होता की लोकसंख्येचा स्फोट होत होता. जागतिक बँकेने सुद्धा चिंता व्यक्त केली होती की लोकसंख्या भारताची जर अशीच वाढत राहिली तर भारताचं काही खरं नाही. मग सक्तीची नसबंदी हा नियम आला की 4 मुलांपेक्षा जास्त असतील तर नसबंदी केली जाईल, तुम्ही तयार नसाल तर उचलून नेलं जाईल. या प्रकारात या अधिकाऱ्यांनी, आरोग्य अधिकाऱ्यांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी जादती केली, कारण त्यांना शेवटी कुठेतरी इंदिरा गांधी कशा बदनाम होतील, संजय गांधी कसे बदनाम होतील हे पाहायचं होतं. त्यामुळे काही लोकांवर डबल नसबंदी होणं किंवा तरुण आहे अजून लग्नही झालेलं नाही त्याची नसबंदी होणं किंवा म्हातारा आहे 60-70 वर्षाचा त्याची नसबंदी होणं, असे काही तुरळक प्रकार घडले ही वस्तुस्थिती आहे, हे मी पाहिलेलं आहे. परंतु त्यामागचा हेतू जो होता तो भारतीय लोकसंख्या कंट्रोलमध्ये नेण्यासाठी. त्यामुळे कुटुंब नियोजनाची कल्पना नंतरच्या कोणत्याही सरकारने, अगदी जनता पार्टीचं सरकार ज्यावेळेस आलं त्यांना सुद्धा त्यांनी सोडली नाही. उलटे ते 4 म्हणत होते तर मग हे 3 ते 4वर आले, मग नंतर हम दो हमारे दोवर आले, आणि आता तर खरं तर हम दो हमारा एक अशी स्थिती सक्तीची करण्याची आवश्यकता आहे. परंतु आपल्याला अजूनही लोकसंख्येचा विस्फोट हे आपल्यासमोरचं किती गहन संकट आहे, हे बेरोजगारीचं संकट कशामुळे आहे, आपले आरक्षणाचे झगडे कशामुळे चालू आहेत हे आपल्याला आजही समजत नाही. ह्या आणीबाणीच्या काळात RSS काय करत होते? RSSचे वर तर बंदी घातली, जमाते इस्लामीवरही बंदी घातली, कट्टरवादी संघटना पूर्ण बंदी, आणि 17 ते 18 हजार कार्यकर्ते संघाचे अटक करण्यात आले. कॅफेपोसा असेल, मिसा असेल, या कायद्यांखाली अटक स्थानबद्ध करण्यात आलं. आणि बाळासाहेब देवरस संघाचे अध्यक्ष इंदिरा गांधींना भेटून त्यांची माफी मागितली आणि तुमच्या 20 कलमी कार्यक्रमाला आमचा पाठिंबा आहे असं घोषित केलं. म्हणजे माफी मागायची यांची सवय ही सावरकरांपासून 75च्या या आणीबाणीच्या प्रसंगाच्या वेळेपर्यंत कशी अतूट राहिली. अतूट परंपरेचे धनी आहेत ते, त्याच्यामुळं ते स्वाभाविक आहे, त्यांनी परंपरा कायम ठेवली. एवढंच नाही, नंतर झालेले भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी अभाविपच्या सगळ्या लोकांना माफी मागून सुटका करून घेण्याची सूचना केली आणि त्याप्रमाणे RSSचे लोक सुटत गेले, सुटत गेले, सुटत गेले. त्यानंतर RSSने आणीबाणीच्या विरोधामध्ये एकही अभ्रसुद्धा काढला नाही, उलटी आणीबाणीची स्तुती केली. विनोबा भावे एक तत्वज्ञ विचारवंत माणूस, त्याने तर आणीबाणीला अनुशासन पर्व असं नाव दिलं. आणि यशवंतराव चव्हाण हे जागतिक पातळीवर जाऊन आणीबाणी कोणत्या स्थितीत आम्ही आणली हे जगभर सांगत बसले. मग जर त्या हुकुमशाह असत्या तर त्यांना जगाला हे सांगायची गरज नव्हती, न्यायालयाचे आदेश मान्य करण्याची गरज नव्हती किंवा न्यायालयाची प्रक्रिया जी आहे ती त्यांनी बरखास्त करून टाकू शकत होत्या, त्या त्यांनी केलेलं नाही. आणीबाणी जी लागली ती संविधानातल्या तरतुदीनुसारच. संविधानात तरतूदच आहे की युद्धाची स्थिती असेल, महामारी स्थिती असेल, अराजकाची स्थिती असेल तर अशा स्थितीमध्ये आणीबाणी लावता येते आणि ती इंदिरा गांधींनी लावली आणि त्यांनी उठवली सुद्धा त्यांनी आणि पुन्हा निवडणुकीला सामोऱ्या गेल्या. ही संविधानाची हत्या कशी म्हणता येईल? त्या निवडणुकीला सामोऱ्या गेल्याच नसत्या, त्यांनी संविधानच फेटाळून लावलं असतं आणि स्वतःला हुकुमशाह म्हणून घोषितच करून टाकलं असतं. जसं पुतीनने केलं ना रशियामध्ये की हयात मी अध्यक्ष राहणार, केलं ना, इंदिरा गांधींना ते शक्य होतं. हेच अटल बिहारी वाजपेयी इंदिरा गांधींना संसदेमध्ये दुर्गा म्हणत इंदिरा is India हे म्हणेपर्यंत ह्या विरोधी पक्षाच्या लोकांची मजल गेली होती. आणि त्यावेळी जनसंघ होता, भारतीय जनता पार्टी अस्तित्वात नव्हती. हा जनसंघ जनता पार्टीत विलीन झाला आणि जनता पार्टी 2 वर्षसुद्धा सरकार चालवता आलं नाही, ते कोसळलं. आर्थिक विपत्ती पुन्हा भारतात सुरू झाली, जी चांगली घडी बसलेली होती ती. आणि शेवटी भारताला आपलं सोनं चंद्रशेखर यांच्या कारकिर्दीमध्ये गहाण ठेवावं लागलं आणि BJP या नवीन पार्टीचा जनसंघाने जनसंघाचं रूपांतर भारतीय जनता पार्टीमध्ये करण्यात आलं. आणीबाणीने या देशाला एक वळण दिलं. लोकसंख्या विस्फोटाचं काय आहे, त्याच्यावर नियंत्रण कसं आणलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हा सामाजिक चिंतनाचा विषय बनला. लोकांनी आधी सुरुवातीला विरोध करणं स्वाभाविक होतं, कारण आपल्याकडे मुलगा झाल्याखेरीज थांबतच नाही. मग 8 मुलं, 10 मुलं, 15 मुलं हे असं प्रमाण घरोघरी होतं. म्हणजे आपल्या आजोबापर्यंत जी पिढी आहे ते जर आपण पाहिलं तर असे गोतावळा, नातेवाईकाचा गोतावळा जास्त का व्हायचं त्या काळात? ही लोकसंख्या प्रसवणं, स्त्री म्हणजे मुलं प्रसवण्याचं साधन, यंत्र, मशीन, कारखाना असं त्याचं स्वरूप होतं. ते स्वरूप आता हळूहळू का होईना आपण ते समजायला लागलो. ही इंदिरा गांधींचं या देशावरचं एक मोठं ऋण आहे असं मी म्हणेल. आणि गेले 10 वर्षात जर आपण पाहिलं, संविधानाची हत्या रोज नरेंद्र मोदी करत आहेत. गोहत्याबंदी कायदा आणणं हा संविधानाची हत्या होती. त्यातनं अखलाकची ठेचून केलेली हत्या आणि त्या आरोपींचा केलेला जाहीर सत्कार ही संविधानाची हत्या होती.
हाथरसची घटना असेल, रोहित वेमुला असेल, या देशामध्ये 10 वर्षामध्ये अन्याय अत्याचार म्हणजे का असतो, तर जय श्रीराम म्हटलं नाही म्हणून मरेपर्यंत मारहाणी करण्याचे प्रकार या देशात घडलेले आहेत. ही संविधानाची हत्या आहे, कारण संविधान प्रत्येकाला जगण्याचा अधिकार देतो, प्रत्येकाला जीविताचा वित्ताचा अधिकार आहे. आणि यांनी बुलडोझरने लोकांची राहायची घरच्या घरं उडवून टाकले, लोकांचा मूलभूत अधिकार हिरावला. ही संविधानाची हत्याच होती. म्हणजे गेले 10 वर्ष दरवर्षी किमान एकदा अशी हत्या, 10 हत्या झालेल्या आहेत आणि विटंबना किती वेळा झाली याची गणती नाही. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी राष्ट्रात सुट्टी जाहीर करणं ही संविधानाची हत्या होती, कारण भारतीय संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे. मंदिराच्या उद्घाटनासाठी शासकीय सुट्टी जाहीर नाही करताय, हे घटनेच्या विरोधात आहे. ही घटनेची हत्या होती.
राजदंड.
राजदंड सेंगुल जो आणला संसदेमध्ये, म्हणजे तुम्हाला लोकशाही मान्य नाही, तुम्हाला राजसत्तेचं धर्मसत्तेचं प्रतिनिधित्व पाहिजे असं तुम्ही तो आव आणला आणि स्वतःला काहीतरी आपण ईश्वरी अवतार आहोत असं स्वतःच, मी बायोलॉजिकल नाही असं म्हणून आपण वैज्ञानिक दृष्टिकोन, हा घटनेचा पुन्हा एक आत्मा आहे की भारतीय प्रजेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवला जाईल असं घटनेने अभिवचन दिलेलं आहे. त्याच्या विरुद्ध हे पंतप्रधानांचं संसदेमध्ये घडलेलं वर्तन होतं, ती घटनेची हत्या होती. अशा अनेक हत्या या सरकारने केलेल्या आहेत. या सरकारला संविधान हत्या दिन 25 जूनला म्हणणं म्हणजे उलटं संविधान जे तगलं ते त्या आणीबाणीमुळं तगलं हे आपण विसरतो. जयप्रकाश नारायणांनी लढा दिला असं आपण म्हणतो, पण तो लढा हा RSSच्या प्रेरणेने होता आणि RSS स्वतः माफी मागून नामानिराळी झाली आणि पुन्हा आपापल्या पदांवर आपापल्या जागांवर पुन्हा आली आणि पुन्हा त्यांनी नव्या जोमाने भारतामध्ये त्यांचा वैदिक वाद पसरवण्याचं काम अविरत सुरू ठेवलं आणि त्याची फळं गेली 10 वर्ष भोगतोय. अजून पुढे 4 वर्ष जर सरकार टिकलंच तर अजून 4 वर्ष तेच आपल्याला भोगावं लागणार आहे, पाहावं लागणार आहे. ही लोकशाहीची विटंबना आहे. ही आपण सर्वांनी मनापासून प्रयत्न करून थांबवली पाहिजे, एवढंच मी म्हणेन. धन्यवाद, नमस्कार.